श्री स्वामी समर्थ. हातावरील तीळ शुभ की अशुभ? तीळ आपल्या शरीराच्या कोणत्याही भागावर असू शकतात. पाहूया या हातावर तीळ असल्याने त्याचा काय परिणाम पाहायला मिळतात. असे मानले आहे की तळहातावरील तीळ मूठ बंद केल्यावर दिसत नसल्यास शुभ असतं. हे धनवान होण्याचे संकेत आहेत, पण हे पूर्णपणे सत्य नाही. हातावरील काही तीळ शुभ तर काही अशुभ परिणाम देणारे असतात. पाहूया कोणते तीळ काय परिणाम देतात. अनामिकेच्या खाली तीळ असल्यास सामाजिक कार्य, सहकारी नोकरी कार्य किंवा नोकरीत कष्ट सहन करावे लागतात. पोलीस किंवा कोर्टासंबंधित प्रकरणातही अडकू शकतात. हाताच्या चंद्र पर्वतळावर तीळ असल्यास त्या व्यक्तीचे मन अस्थिर आणि अशांत राहतं. अशा लोकांना प्रेमात धोका आणि अपयश हाती लागतं. लग्न उशिरा होतं. हा तीळ आरोग्यासाठी वाईट परिणाम देणारे ठरतात. ज्याच्या करंगळीवर तीळ असतं ते प्रसन्न असतात. पैशाची त्यांना काहीच कमतरता नसते, पण काही तक्रारी असतात. मधल्या बोटावर तीळ असले शुभ मानले आहे. हे सुख संपत्ती प्रदान करतं. पण मधल्या बोटावरील शनी पर्वतावर तीळ असल्यास चांगले परिणाम मिळत नाहीत. अशा व्यक्ती वारंवार अपयश हाती लागतं. अनामिकेवर तीळ असल्यास सरकारी क्षेत्रातून लाभ आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते. असे व्यक्ती धनवान असतात. अंगठ्यावर तीळ असणारे व्यवहारिक, कर्मठ आणि न्यायप्रिय असतात.
अंगठ्याखाली शुक्र पर्वतावर तीळ असणाऱ्या व्यक्तींना प्रेम प्रकरणामुळे जीवनात नुकसान सहन करावं लागतं. अशी व्यक्ती कामुक आणि खूप खर्च करणारे असतात. पण यात एक चांगली गोष्ट म्हणजे या लोकांना पैशाची कमी भासत नाही. डाव्या हातावर तीळ असणारे भरपूर पैसा कमवतात, पण खर्चाळू स्वभाव असल्यामुळे बचत करू शकत नाहीत. उजव्या हातावरील भागावर तीळ असणारी व्यक्ती धनवान असते. श्री.